बंधूंनो, परिवार मोठा झाला की त्याला माननीय देवेंद्रजी चौधरी लाखेगाव, मुन्नाजी बिंझाडे.
के सदस्यता अभियान की तरफ ध्यान देना. योगेंद्र भैया ने बताया कि मुझे जैन साहब ने एक प्रेम पत्र दिया. वो मेरा प्रेम पत्र नहीं है कि आप राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के मेरे से भी वरिष्ठ नेता हैं, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की नींव है और राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी.
आज आपण जनसंपर्क कार्यालय तिरोड्याच्या मोठ्या थाटामध्ये उद्घाटन केलेलं आहे. हेतू हाच आहे की तिरोडा तालुक्यातील अनेक नागरिक
तिरोडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सक्रिय अध्यक्ष आणि जिल्हा परिषदचे सदस्य बाळू बावनथडेजी यांच्या माध्यमातून आज तिरोडामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालय आम्ही उद्घाटित केलं आहे आणि नगर परिषदची निवडणूक मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ताकदीने माननीय खासदार प्रफुल्ल पटेल साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जिथे जिथे भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये निवडणूक आहे तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्ण ताकदीने निवडणूकमध्ये येणार आहे. आणि आता झालेल्या बँकेच्या निवडणूकमध्ये महायुतीची प्रचंड विज प्रचंड सफलता मिळालेली आहे. गोंदियाला आमच्या महायुतीचे अध्यक्ष म्हणून मी डी सी सीमध्ये अध्यक्ष झालो आणि तशीच सफलता आम्हाला भंडारामध्ये मिळालेली आहे. याच पद्धतीनं ज्या पद्धतीने सरकार काम करत आहे, ज्या पद्धतीने महायुती सरकार राज्य आणि केंद्रामध्ये काम करत आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्न मार्गी लावण्यासाठी आणि प्रत्येक कामामध्ये महायुतीची जी भूमिका आहे, नक्कीच नगर परिषदमध्ये पण आम्हाला भरपूर सफलता मिळणार आहे.